Share market मध्ये trading करून पैसे कमवता येतात का आणि ट्रेडिंग करून पैसे कसे कमवायचे किंवा शेअर मार्केटमध्ये कोणते कोणते ट्रेडिंगचे प्रकार आहेत हे सगळे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि शेअर मार्केट मराठीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेअर मार्केटमध्ये खरंच ट्रेडिंग करून पैसे कमवता येतात का? रोजच्या रोज पैसे कमवता येतात का? की महिन्याचा पगार आपण काढू शकतो का? हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये होय ट्रेडिंग करून सुद्धा पैसे कमवू शकतो आपण. ट्रेडिंगचे चार ते पाच प्रकार आहेत, ते ट्रेडिंगचे प्रकार आहेत मित्रांनो. intraday trading झालं, स्विंग ट्रेडिंग झालं, option future and option trading झालं, कमोडिटीमध्ये कमोडिटी ट्रेडिंग ट्रेडिंग झालं, करन्सी करन्सी ट्रेडिंग झालं. या असे बरेचसे ट्रेडिंगचे प्रकार आहेत आणि ह्या ट्रेडिंगच्या प्रकारामधून आपण दररोज पैसे कमवू शकतो, आठवड्याला प- पैसे कमवू शकतो, महिन्याला आपला पेमेंट आपण काढू शकतो. अशा प्रकारे आपण ट्रेडिंग करून बराचसा पैसा आपण कमवू शकतो. पण डिपेंड ऑन डिपेंड ऑन आपले अमाऊंट किती आहे त्याच्या पर्सेंटेज वाईज तो पैसा कमवू शकतो. मग मित्रांनो, हा पैसा आपण कसा कमवायचा, ट्रेडिंग करून दररोज पैसा कसा कमवायचा हे आपण जाणून घेऊया. दररोज जर आपल्याला पैसे पाहिजे असेल तर आपल्याला intraday करावं लागेल. intraday म्हणजे काय, तर आज कोणताही शेअर आज खरेदी करायचा आणि आजच्या आज विकायचा. म्हणजे साडेनऊ वाजता मार्केट ओपन होतं आणि साडेतीन वाजता मार्केट बंद होतं. या टायमिंगमध्ये तुम्ही कधीही शेअर खरेदी करू शकता आणि साडेतीन वाजायच्या आतमध्ये तो शेअर तुम्हाला विकावा लागतो, नाहीतर तुमचा ब्रोकर तो शेअर ऑटोमॅटिक विकून टाकतो. याला म्हटलं जातं intraday trading. आणि हे intraday trading करून तुम्ही रोज पैसे कमवू शकता. तर intraday कसं करायचं या गोष्टी सुद्धा आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. intraday महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जितकं प्रॉफिट होतो तितकाच लॉस होण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. म्हणून intraday trading करताना मित्रांनो खूप शिस्त आणि खूप डिसिप्लिननं ट्रेडिंग केलं पाहिजे. कारण intraday जितकी चांगलं वाटतं तितकंच नुकसानदायक intraday ठरू शकतं. म्हणून intraday trading करताना स्टॉप लॉसचा वापर करणं खूप गरजेचं असतं आणि intraday trading करताना चांगले स्टॉक पिक करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. म्हणून intraday trading करा तुम्ही, फक्त आणि फक्त चांगले स्टॉक अनालिसिस करून तुमच्या वॉचलिस्टमध्ये ऍड करा आणि मगच intraday चालू करा. आणि कमी मार्जिनमध्ये कमी पैशामध्ये intraday चालू करा. जेवढा जास्तीत जास्त तुम्हाला अनुभव गेन होईल, अनुभव झाल्यानंतर तुम्ही intraday चांगले परफेक्ट झाल्यानंतर तुम्ही अमाऊंट वाढवू शकता आणि मोठ्या क्वांटिटीमध्ये, हेवी क्वांटिटीमध्ये तुम्ही बाय अँड सेल करू शकता. त्यावेळेस तुम्हाला प्रॉफिटही चांगलं होईल आणि लॉस होण्याची शक्यता कमी होईल, कारण तुम्ही स्टॉप लॉस जो आहे तो एकदम छोट्या लेवलला घेणार असता. म्हणून मित्रांनो, intraday करा, पण व्यवस्थित आणि सावकाश डिसिप्लिननं, रिस्क मॅनेजमेंटनं केलं तर intraday खूप चांगली ट्रेडिंग आपल्यासाठी एक ऑप्शनल बनू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, future and option. Future and option मध्ये सुद्धा मित्रांनो रिस्क खूप असते, खूप हाय लेवलचं मार्जिन मिळतं, पण रिस्क पण तेवढीच असते. त्यामुळे फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंग जे आहे ते ट्रेडिंगमध्ये एकदम पूर्ण मास्टर झालेले आहे, चार ते पाच वर्षाचा अनुभव आहे, अशाच लोकांनी फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंग करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, ट्रेडिंग बद्दलचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.